सर, मला सकाळी जायचं.
बसा तिकडे. आले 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 या.
बरं, कोण होतं बरोबर?
हे दोन दोघं होते.
बरं.
विक्रमा, तू सांग, मी रिपीट करत नाही, त्यांच्या तोंडून ऐका. म्हणजे मी काय बोलायला नको. बोल रे दादा, काय झालं तू बोल ना तू.
हलवू नको
नाही, ते सकाळी गेलेलो, त्यांनी ते सांगितलेलं, ते पत्र होतं ते पोलीस स्टेशन, त्यात करेक्शन करून द्या.
बरं. तेच की हां.
ते करेक्शन करून द्या आणि ते हार्ड डिस्क दिलेले ओरिजिनल, ते आपला रात्री विषय झालेला, ते कॉपी करता येत नाही. ते चार वाजता घेऊन येतो म्हणलेलं.
हॅलो. बरं बरं, हो हो. आलोय आता. हां, हो हो. चालेल. बरं. बरं. सर, नंबर पाठवा. हां हां.
आकाश जरा नंतर फोन करतो.
सांगा, तुम्ही सांगा, सांगा.
नाही, तो हाच विषय झालेला. त्यांनी नंतर काय तर तुम्हाला ते फोन केलेला, बाबा हे करेक्शन करून पत्र, ते तुम्ही काय तर सांगितलं की तसं देता येत नाही असं सांगितलं.
किती वाजता तुम्ही परत येणार होता माझ्या आमच्याकडे?
फोन केलं.
चार वाजता.
आलात तुम्ही? का नाही आलात?
ते नाही घेतलं नाही म्हणलं ना त्यांच्या.
हो, त्यांनी घेतलं नाही त्यांनी ते चार वाजता या म्हणलेलं. नंतर इथं येऊन त्यांनी ते पत्र वैभव आलेलं,
मी काय म्हणलं साहेब त्यांना, करेक्शन करून आम्हाला द्या, तुम्हाला जेवढं करेक्शन शक्य आहे तेवढं. ऐका ना साहेब, मग दोन मिनिटं माझं ऐका ना.
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का?
मग मी मी म्हटलं ठीक आहे. मग चार वाजता यायचं ठरलं त्यांचं. मग त्यांनी त्यांनी जे पत्र आणलं होतं ते आम्ही क- घेतलं, एक पत्र रिसिव्ह केलं, पण त्याच्यात ती प्रत नव्हती जी ह्यांनी दिलेली. मग हे चार वाजता येणं अपेक्षित होतं आणि आम्ही उठणं. मी काय सांगितलं तिथे सांग ना, सांग ना तू, तू सांगतो थोडं.
ते सांगितलेलं चार वाजता या म्हणून.
आणि मी आम्ही उपोषण त्यावेळी संपू झाला होता ना विषय. साहेब, आमची एवढीच विनंती होती, त्यांना चार वाजता तिकडे यायला हवं. आज तीन दिवस आम्ही बसलो, आम्ही सगळे प्रतिष्ठित नागरिक आहोत, आमची काहीतरी किंमत आहे समाजामध्ये. सर, आम्हाला फार काम आहे, हा धंदा नाही आमचा. त्यांना चार वाजता येणं अपेक्षित होतं, आम्ही पाच वाजेपर्यंत वाट पाहिली, तो फोनही उचलत नाही. आज इथल्या कुठल्याही सदस्यांचे फोन उचलत नाही साहेब.
काय तिथं मॉब म्हणजे काहीतरी बीपी शुगरसाठी वाटत
मला मग साहेब हेडक्वार्टरला तो कुठं राहतो आणि तो वांगीत राहायला पाहिजे, त्याचं हेडक्वार्टर वांगी, आम्हाला त्याचं घर घरी जायचं आम्हाला त्याचं, किंवा जो कुठे तो ॲडमिट असेल त्याचं आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे साहेब. साहेब, फार निंदनीय गोष्ट आहे साहेब.
ग्रामपंचायत.
मला वैयक्तिक एवढं वाईट वाटतं साहेब, मला आज धक्का बसलाय ना. आज तिकडे ना दहा वीस जण बसलेत ना, सगळे बीपी शुगरचे पेशंट साहेब, त्यांनी काय करायचं?
शेवटी आता कसं नैसर्गिक काही गोष्टी असतात काय.
असू द्या ना नैसर्गिक साहेब, पण आम्हाला कळवणं गरजेचं आहे की नाही? जेव्हा तुम्ही सांगता मग
सांगाय सांगायला पाहिजे मला.
नाही तर कसं साहेब असं
आम्ही माणूस नाही का साहेब? रस्त्यावर पडलो का आम्ही? रस्त्यावर बसण्यासाठी जन्माला आला, जन्म झाला का आमचा? मला माहित नाही साहेब, तो या ठिकाणी आलाच पाहिजे.
आवाज आहे.
मी पाच वीसला आलो, तिथे नव्हता, मी अर्ज दिलेला आहे.
आवाज आहे.
तो कर्तव्यावरती का नव्हता पाच वीस वरती?
असं
त्याने तुमच्याकडून परवानगी मागितली होती का? पाच सेहेचाळीस पर्यंत त्यांना राहायला पाहिजे ना साहेब. हा कायम असाच करतो कर्तव्यावर कसूर. मागच्याही बीडीओ साहेबांना आम्ही कळवलं होतं फोनद्वारे.
हो, आलो.
त्याने कुठं नोटिंग केलंय का, तुम्हाला कळवलंय का? आणि तो कुठे राहतो या हेडक्वार्टरला, त्याचं रेंट अग्रीमेंट घ्या, तिथं जाऊन आम्ही येतो. नसेल तर त्याला तुम्ही शोकॉज काढा,
ठीक आहे की पत्र लिहून पाठवतो.
शोकॉज काढा आणि तो कुठे आहे, त्याचा कुठे आहे त्याचा शोध घ्या. साहेब काय अवस्था ही, तीन दिवस झालं बसलोय आम्ही, आमची किंमत नाही.
हॅलो. बरं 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 बरं. हो हो.
तीन दिवस झालं साहेब, आणि आज आज ऑलमोस्ट आता फिनिश होतं. खाली आपलं बोलणं झालं एवढं सगळं.
ठरलं होतं की आता रात्री आम्ही बसून तेवढ्यासाठी आता पोलीस स्टेशनला पत्र पण दिलं होतं, पण आता तुम्ही कुठे आहे तरी पत्र?
मग साहेब येस सर, मग त्यांनी ते पोलीस स्टेशनचं पत्र आम्हाला द्यायचं ना, हे का दिलं नाही आम्हाला? विचारलं त्यांना, चार वाजता येऊन देणार होते ना आम्हाला
त्यात आज डेप्युटी सरपंच निवड पण होती हो.
रात्री येऊन आपली चर्चा झाल्यानंतर ते रात्री तयार करून त्यांनी पत्र दिले.
साहेब. चा एक्झॅक्टली साहेब, चार वाजता आम्हाला हे पत्र येऊन देणार होते ते.
तुम्ही ते घेऊन नव्हतं गेला का?
त्यांनी पत्र सकाळी जोडलेलं, मला
बरं.
करेक्शन काय ते करून पाहिजे
वाटतं ते वैभव ज्यावेळी न्यायला आलं का नाही त्यावेळी ते फाडून काढलंय काय नक्की मला माहित नाही बरं, कारण मी इथं होतो दोन सगळे.
हो हो, आम्हाला फक्त त्यांनी दोनच डॉक्युमेंट दिले. हे बघा,
हा, ते मला वाटतं हे चुकून त्यांच्याकडे ते फाडून घेतलं, परत देताना आहे का नाही त्यांनी ते हे
नाही नाही ऐका ना, दोन मिनिटं ऐका सर.
तुमच्या दिलं नाही काय?
यांनी आम्हाला हे
तुम्हाला दिलं नाही का ते?
आणि पेनड्राईव्ह पण दिलेला नाही.
हे दिलं आणि हे दिलं. आता मला ह्यांनी सांगितलेलं की हार्ड डिस्क, हे काय म्हणले मला चार पाच दिवस लागतील. मी म्हणलं agreed, we can manage this.
हो, ते काल आम्ही रात्री ते बघितलं, ते पेनड्राईव्हवरती कुठलं होतं ते.
Yes yes definitely, why not, yes yes.
हां.
मी म्हटलं त्यांना ठीक आहे तुम्ही चार पाच दिवस द्या, फक्त ह्यांना एवढीच विनंती केली की चार वाजता तुम्ही या.
हं.
साहेब विनंती केली मी, केली की नाही दादा?
हं.
किती प्रेमाने बोललो. आणि साहेब ते हसत गेले.
हं.
मला सांगते हसत गेला की नाही माणूस?
नाही पण इथं त्यांच्या
नाही, त्यांची साहेब काय चूक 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 झाली नाही, पाठीशी नाही वकील साहेब, पाठीशी घालत नाही.
नाही नाही नाही, तुम्ही नाही पाठी पाठ पाठीशी घालू नका तुम्ही. नाही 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 साहेब, तिथे आमची चांगली चांगली चर्चा झाली,
त्यांची एकच चूक झाली, त्यांनी जायला पाहिजे होतं, त्यांनी जायला पाहिजे चार वाजता.
मी तेच सांगतो तुम्ही ते काय
सकारात्मक चर्चा झाली साहेब तिथे.
हां
मी असं नाही दाबात काढलं, आम्ही त्यांना शिवीगाळ केली, असं काही झालं नाही.
बरोबर आहे.
आणि तुम्ही तो व्हिडिओ पर्सन बघा, हसत गेले ते. मी चार वाजता येतो साहेब, ही कमिटमेंट आहे. आज तिथं आम्ही बसलोय, या गावचे ग्रामस्थ आहेत, न्यायासाठी बसलोय. तुम्ही ही आमची किंमत केली, ही किंमत केली.
मला सांगायला पाहिजे होतं त्यांनी, बाबा काय जी अडचण आहे ती बाबा त्याची समज तुम्ही म्हणताय प्रॉब्लेम असेल तर त्यांनी सांगायला पाहिजे तुम्हाला, बाबा असं असं मला त्रास होतो किंवा काय आहे ते मी आता जातोय किंवा असं त्यांनी म्हणायला पाहिजे होतं,
हा येस सर, येस डेफिनेटली, हो म्हणाय पाहिजे.
हां, बाबा मी वरिष्ठांची चर्चा केली आणि हे देता येत नाही
दवाखान्यात निघाय पाहिजे सांगायला एवढं फक्त. हां हां, तेच की. हां हां.
बस
त्यांनी सांगायला पाहिजे होतं, त्यांनी बिन
तरी तरी चालत होतं. हां
संपलं.
पण
हां,
सांगता जायला नाही पाहिजे.
आता
ते त्याला पण तयार आहेत, मग त्यांनी सांगायला पाहिजे होतं ना.
सांगा पाहिजे साहेब. नाही नाही साहेब, मला मला तो कुठे आहे ग्रा- तुम्ही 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 अधिकारी आहेत, तो तुमचा प्रशासकीय, तो चोवीस तास ऑन ड्युटी पाहिजे किंवा इथे जो सहा पावणे सहा पाहिजे, तो कुठे गेला माणूस? पाच वीसला का येऊन जातो इकडे? मी पत्र दिलं त्या संदर्भातलं, तो पाच वीसला कुठे गेलाय आणि तो हेडक्वार्टरला कुठे राहतो? आम्हाला आता सगळ्यांना बघायचं आहे कार्यकर्त्यांना. त्याचं कुठे रेंट अग्रीमेंट काढा बघू, तो कुठे राहतो, शोध घ्या त्याचा.
ते कडेगावला राहतात.
नाही नाही चुकीचं आहे ना मग. काय हेडक्वार्टर राहत नाही साहेब, कडेकडे राहतो?
ठीक आहे.
अजिबात नाही साहेब. साहेब त्याला तुम्ही त्याला तुम्ही
ते तर आम्ही त्यांना एक
हॅलो.
त्याच्यावरती ऍक्शन, त्याच्यावरती डिसिप्लिन ऍक्शन घ्या,
नोटीस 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 इश्यू करतो तसं.
हां,
नोटीस करा ना साहेब इश्यू त्याच्यावरती.
आलो आलो, वेळ होईल जरा, आलो.
अरे साहेब, आम्ही सदस्य आहे, तो माणूस आम्हाला नको आहे, त्याची बदली कुठं बी करा.
ठीक आहे, आपण साहेब आता सदस्य झाले
आम्ही
तो विषय नंतर
त्यांनी त्यांनी
जे रिक्वेस्ट केली आहे, नाही ना चेष्टा नाही,
नाही.
ना ऐका हा
सगळा घटनाक्रम त्यांच्यामुळे झाला आहे. त्यांना काही वेगळं नाही. माझा प्रश्न आहे, रितसर उत्तर दिल्यानंतर हे घटना घडतच नाही साहेब, घडतच नाही.
नाही ठीक आहे. आता रात्री रात्री सुद्धा विषय झाला होता की आपलं जे म्हणजे सीसीटीव्हीचं फुटेज आणि तुमचं पेन
त्या जे काय मागणी आहे ते रितसर मागितले, रितसर देणं गरजेचंच आहे.
आहे की.
ड्राईव्ह आणि हे हे पत्र एवढाच विषय
मग कशाला काय पाहिजे?
हॅलो, हां,
होता ना.
अहो मला दुपारी काय म्हटले की ते ट्रान्स
हो, आहे आहे, येतात पाच मिनिटात येतात.
माणसाला रितसर मिळणार
ट्रान्सफर व्हायला चार पाच दिवस लागणार.
पाच
काय काय सुरू.
हा
मिनिटं, पाच मिनिटं
मी
ते झालं
चर्चा चालू आहे वकील साहेबांची, पाच मिनिटं.
साहेब त्यांना काय म्हटलो, तुम्ही चार पाच दिवस घ्या, आम्ही आज उठतो उपोषणावरून. मी शब्द दिला होता यांना. म्हणजे मी हट मी स्टकअपला नाही राहिलो की नाही नाही मला द्या. मी म्हटलं ठीक आहे, आम्ही उठतो, चार पाच दिवसानंतर तुम्ही द्या मला, ते काही अडचण नाही माझी.
बरोबर.
ते हार्ड डिस्क घेऊन आले, म्हटलं अरे ओरिजिनल हार्ड डिस्क आहे तुमची, काढून आणले. मला पण कळालं ना ते, मला पण कळतं ना.
होय की हा ते आता टेक्निकल काल होते ना, बोलून घेतलं त्यांना.
मग मी त्यांना काय म्हटलं की तुम्ही चार पाच दिवसानंतर मला चार पाच दिवसानंतर द्या. मी मान्य केलं. फक्त चार वाजता जे येणार होते आणि तो आम्हाला हे देणार होते, तर त्याने ते दिलं नाही. साहेब माझा माझा वैयक्तिक इगो झाला, मला बाकीच्यांचं माहित नाही.
तिथं फक्त त्याची ते ऐका की आता तो नाही हा बरोबर आहे तुम्ही म्हणताय.
नाही ना साहेब, मला फार वाईट वाटलं या विषयात. म्हणजे मला खरंच मला बसण्याची मानसिकता नव्हती.
त्या गोष्टीचं ते तुम्हाला सांगायला पाहिजे होतं त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणताय तसं ते फक्त आता हा
नाही साहेब, नाही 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 नाही. आणि हे इथिक्स आहेत, हे इथिक्स आहेत त्यांचे, काम करतात ते, आज अधिकारी आहेत ते, गाव सांभाळतात आमचं.
बरोबर
हा बेसिक इथिक्स नसतील, कॉमन सेन्स आहे साहेब, हा शिष्टाचार आहे. तीन दिवस झाले सगळे पोलीस रिटायर्ड अधिकारी आहेत सगळे, मी स्वतः वकील आहे, हायकोर्टला प्रॅक्टिस केलेलं, आम्ही सगळे उपोषणाला बसलोय, तरी पण हा माणूस धजत नसेल. साहेब फार वाईट वाटलं मला, मला फार दुःख झालं या विषयातलं, फार वाईट झालं. हे चुकीचं आहे. तर तो आता कुठे त्या शोध घ्या साहेब, त्याशिवाय माझी इथून जाण्याची मानसिकता बिलकुल नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमचे नेते आता येत आहेत इथं, पण तो कुठे आहे, तो कुठे आहे बघा, त्या शोध घ्या.
ठीक आहे आपण ते
अहो सगळ्यांचेच फोन उचलत नाही.
तो फोन फोन उचलतो.
आता हे रिस्पॉन्सिबल आहेत, हे रिस्पॉन्सिबल आहेत, उद्या गावात काय घटनाक्रम झाला त्याचं काम आहे की नाही? तो एवढा असा कसा वागू शकतो निष्ठूर? काय किंमत नाही का हो? काय किंमत नाही आमची?
तब्येत बिघडली म्हणून सांगितलं की त्यांनी विषय
बरं आमची बिघडली तर काय करणार? आम्ही मेलेलं चालेल.
तसं नाही त्यांनी सांगितलं
नाही नाही साहेब, मला दाखवा, आता मी मला बघायचं आहे. तुम्ही म्हणता तब्येत बिघडली, मला त्याचा मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे, चला द्या आणून. साहेब तुम्ही पण असं स्टेटमेंट करताय, vague statement, it's a vague statement साहेब.
ते नव्हे स्टेटमेंट म्हणजे आता त्या
तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना जमत नाही साहेब.
आमचा विषय
तुम्ही एक चांगले जबाबदार अधिकारी आहे, तुम्ही वेग स्टेटमेंट करताय, तुम्ही त्याला डिफेन्स करताय, स्वाभाविक आहे साहेब.
डिफेन्स नाही करत. तुम्हाला तुम्हाला सांगतो की जी काय त्याची त्यांनी सांगितलं ते तुम्हाला फक्त बोललो मी तेवढंच सांगितलं.
मला कळू द्या ना, मग तुम्ही फोन करा मला, त्यांना सांगू द्याल की मला कुठल्या हॉस्पिटलला गेला तेच चेक करायचं आता.
हॅलो
तुम्ही असं जबाबदार अधिकाऱ्यांना असं स्टेटमेंट करणं चुकीचं आहे, तुम्ही त्याला पाठीशी
हॅलो, ग्रामपंचायत.
तुम्हाला फक्त ते सांगतो फक्त सांगितलं नाही.
घालताय साहेब.
ही त्यांची चूक आहे म्हणलं, ही चूक आहे म्हणतोय की मी आज त्यांना.
तुम्ही म्हणताय काय म्हणताय त्याची तब्येत बिघडली असेल हे
असेल नाही, त्यांनी सांगून गेले असं म्हटलं.
नाही ना, अहो ते आमच्या विस्तार अधिकाऱ्यांनी त्यांनी फोन केला होता, त्या विस्तार अधिकाऱ्यांनी मला फोन आलेला होता म्हणून असं ते आहे की त्याचा आम्ही ते आम्ही देतो त्यांना विषय.
नाही नाही तो हेडक्वार्टरला राहणं अपेक्षित आहे. तो हेडक्वार्टरला कुठं राहतो? नाही नाही, आम्हाला आज बघायचंच आहे ग्रामस्थांना. आज आमचा ग्रामसेवक गेला कुठं? आम्ही नाही उठणार साहेब. उगीच तुम्ही मेस क्रिएट करू नका. मला कुठे आहे तो माणूस, तो मला शोधून काढा तो पहिला. नाही त्याला आता तुम्ही माझ्यासमोर शोकॉज तरी करा, काहीतरी करा. अर्थ नाही साहेब त्याला. काय लावलं साहेब तमाशा हा? काय चाललंय? तुम्ही काल आला, आम्ही एवढं बोललो, सकाळी आला, एवढं व्यवस्थित चाललंय.
देतो.
तुम्हाला नेपाळच करायचं का पश्चिम बंगाल करायचं, केरळा करायचं तुम्हाला इथं? काय अपेक्षित काय? सहनशीलतेचा अंत झाला आमचा अंत. काय सहन करायचं आम्ही? अजिबात साहेब हे झिरो टॉलरन्स आहे. आम्ही नाही सहन करणार या प्रशासनाच्या बाबतीत. असा तालुक्यातलं मोठं गाव आहे आणि असा थर्ड क्लास ग्रामसेवक तुम्ही आम्हाला दिलाय, जो स्वतः ग्रामस्थाची हितगुज साधू शकत नाही, संवाद साधू शकत नाही. कशाला पाहिजे असलं? अजिबात साहेब मी हे सहन करणार नाही. मला बिलकुल आवडलं नाही. तुम्ही त्याचा शोध घ्या साहेब.
जे आता जे जे आता जे आहे हे तयार आहे ते तुम्ही आता हे घ्या, घ्या, घ्या.
मी ती घेणार नाही नाही पण तो कुठे गेला? तो कर्तव्यावरती का नाही? पाच वीस ला मी येऊन तो कर्तव्यावरती का नाही साहेब? तो आज असं गाव वाऱ्यावरती का सोडून गेला तो?
तर त्या
ही ही ज तो जबाबदार आहे ना या, आहे की नाही? तो काहीतरी या अधिकारी ना जबाबदारी, सचिव आहे तो आज. त्याचं हे वर्तन अतिशय चुकीचं आहे साहेब. तुम्ही त्याला नोटीस काढा आत्ता आत्ता काढा. त्याचं हेडक्वार्टर कुठे असलं पाहिजे तो? त्याने डुप्लिकेट रेंट अग्रीमेंट दिले का ते चेक करा. आम्ही तिकडे जाऊन चेक करणार आहे. आता खटला भरा त्यावरती. काल पण हा विषय काढला होता, तर आम्ही म्हणलं सौम्य चाललंय, ठीक आहे, हरकत नाही, जास्त प्रखर जायला नको. पण आता नाही साहेब, आता आम्ही मागे हटणार नाही. मग आम्हाला काय व्हायचं हो त्याला. आम्ही आज हे जे कॅबिन आहे त्यांचं आम्ही सोडणार नाही. तर त्यांना आमच्यासमोर हजर करा. तो कुठे राहतो ते त्याचा छडा लावा, नाही तर त्याला नोटीस काढा, तुम्ही शोकॉज काढा.
नोटीस आता उद्या देणार आहे त्यांना.
मग तो कुठे गेला साहेब? मी हे सोडणार नाही. तुम्ही काय करायचं ते करा. माझा सहनशीलतेचा अंत झाला. खुलेआम मारलं जातं, तुमचा अधिकारी काय बोलत नाही. ग्रामस्थांना मारताय राव, अधिकारी तुमचा गप्प राहतो. तक्रार दे, आम्ही बोललो तर जीवावरती उपकार केले आमच्यावरती, त्यांनी तक्रार देऊ अशी भावना आहे का ही? काय गव्हर्नन्स आहे? काय चाललंय? मी सहन नाही करणार. कोणी करायचं करू दे. माझ्यासारखा सुशिक्षित एज्युकेटेड माणूस हे सहन करणार नाही.
एक तुमचे
हे गुड गव्हर्नन्सचं उदाहरण आहे का सांगा मला? तीन दिवस नागरिक बसलेत, ग्रामस्थ बसले, प्रतिष्ठित नागरिक आहेत ते, किंमत नाही का? उद्या कोण गचकला गेला कोण जबाबदार त्याला? सगळे पेशंट आहेत, सगळे वयस्कर आहेत, साठी पार आहेत.
रिटायर्ड पोलीस ऑफिसर्स आहेत आणि साहेब असे साधे साधे नाहीत ते, मुंबई पोलीसमध्ये जॉब केलेले सगळे, बारा तेरा हवालदार तिकडे इन्स्पेक्टर आहेत. नंगा नाच आम्ही सहन करणार नाही साहेब.
नाही वकील साहेब, ऐका की आता इथे ऐका ना, बोल.
नाही नाही, तो तो आता नाही, तो कुठे आहे मला तो, तो कुठे आहे सांगा ना.
आता तो फोनच घेत नाही अधिकारी.
का घेत नाही साहेब?
हे काय तुमच्या देखत नसता लावला मी.
का घेत नाही? एखाद्या आणीबाणीचा प्रसंग जर माझ्या गावावरती आला तर तो असाच वागणार आहे का?
हा, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही बोलवलं ना, तुमचे तुम्ही म्हणता ना.
नाही साहेब, तुम्ही त्या छडा लावा साहेब. कुठे आहे तो बघा साहेब. तुम्हाला पण ऐकत नसेल तर कमाल आहे. गव्हर्नमेंट सर्वंट आहात तर तुम्ही चोवीस तास ऑन ड्युटी हवाय की नाही साहेब? उद्या जर माझ्या गावावरती काय आणीबाणी आली, आग लागली, काय झालं, कोण जबाबदार, कोण घेणार जबाबदारी? तो गावात कुठे राहतो, त्याचं रेंट अग्रीमेंट त्यानं सादर केलंय का? हेडक्वार्टर त्यानं सोडलंच कसं, कोणाच्या परमिशननुसार सोडलं, तो लवकर का गेला? आधीच आम्ही तक्रार केली होती, शेजार साहेबांना मी फोन केला होता, मी जेव्हा व्हिडिओ केला होता ना साहेब, तो कर्तव्यावरती हजर नाही, गावी गेला असेल त्याच्या वडू साईडला कुठेतरी. एवढी लांब, एवढं निघलीच हे सहन नाही करणार साहेब, सॉरी. आणि मी का सहन करणार नाही? कारण माझं सरकार आहे, माझ्या मुख्यमंत्र्यावरती, माझ्या ग्राममंत्र्यावरती माझा विश्वास आहे.
दादांना
मी आता गोरे साहेबांशी बोललो हा विषय, माझा फोनवरती बोलून आलं गोरे साहेबांबरोबर, क्लिअर कट झालं. तुम्ही बोलून घ्या, त्यांनी सांगितलं तिथंच थांबा तुम्ही. मला अर्ज पाठवायला सांगितलं गोरे साहेबांना. माझे आमदार आमचे येतात या ठिकाणी, पण ही बाब एवढी वाईट वाटली मला, फार बेकार आहे साहेब, फार बेकार आहे. तुमचा शून्य शून्य पर्सेंट अंकुश आहे त्यावरती. किती अंकुश हवा होता. काल तुम्ही आला साहेब, दोन दिवस तुम्ही येताय, आज तुम्ही तुम्ही आला वेळात वेळ काढून का? कुठे आहे तो अधिकारी? त्याचं काम नाही हे. तुम्हाला पण वेटीस धरलंय विनाकारण त्याने, विनाकारण तुम्हाला वेटीस धरलंय त्यानं. अजिबात त्याला वाचू नका तुम्ही.
वाचवायचं काय विषय नाही, ते का डॉक्युमेंट ते आहे का नाही.
तुम्ही तो कुठे छडा लावा, कुठल्या गावी आहे त्याचा, त्याच्या त्याच्या अल्टरनेट नंबर असेल, वडिलांचा असेल, त्याच्या मिसेसचा असेल, बघा कुठे आहे तो. आणि तो जर खरंच तिकडे गेला असेल त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. आणि जो पण कारवाई होत नाही तो पण मी तर काय इथून आता उठत नाही.
सायलेंट व्हिडिओ कॉल.
तुम्ही मला ठोस कारवाई किंवा तुझं हेडक्वार्टर रेंट अग्रीमेंट सबमिट केलं असेल ना त्याने, इथं राहत काय काय ॲड्रेस दिला असेल ना वांगीचा, तो कुठला ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवरती आम्ही जाऊन बघणार कार्यकर्ते आमचे. काय नंगा नाच लावलाय, काय तमाशा लावलाय, काय सहन करायचं साहेब? किती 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 सहन करायचं? एवढं प्रेमाने बोलून जर ऐकत नसेल तर त्याला जी भाषा समजते ना त्याच भाषेत उत्तर देणार माझ्या. त्याला कायद्याची भाषा, मला काल सकाळी पण कायदा कायदा करत होता ना, आता मी त्याला कायदा दाखवणार काय असतो कायदा. हे आमचं सभागृह आहे, ग्रामस्थांचं सभागृह आहे, आणि त्यांना तिथं टाइम टू टाइम येणं, टाइम टू टाइम जाणं अपेक्षित आहे. तो लवकर गेलाच कसा? आणि तो कायम असं करतो, फोन उचलत नाही, एवढी हिंमत होती तुझी. अधिकाऱ्यांचे फोन उचलत नाही, कोणाचे फोन उचलत नाही, लोकप्रतिनिधी आहेत ना हे आज आमचे.
हो.
त्याला तुम्ही साहेब तो कुठे आहे बघा, तो तुमच्याकडे अल्टरनेट नंबर असणार, त्याच्या घरचा असतात असतात साहेब. साहेब आता काय साहेब, मला माझे वडील होते ना गव्हर्नमेंट सर्वंट, मला माहीत आहे सगळं साहेब. मी फार मोठी गोष्ट सांगत नाही. तो कुठे आहे आणि त्याच्या उद्या तर तुम्ही कारवाई करा त्याच्यावरती, पण आज तो हेडक्वार्टरला कुठं राहतो त्याचा छडा आज आम्ही लावणार आहे. त्याशिवाय तो जाणार नाही. त्याचं रेंट ॲग्रीमेंट असेल, हेड हेडक्वार्टरचा ॲड्रेस आम्हाला चेक करायचा आहे. आम्ही इथून हलणार नाही. शांततेनं सगळं चाललंय. मी ना ग्रामस्थ नात्यानं तीन दिवस माझे घालवलेत आयुष्याचे बहुमूल्य, मी वाया जाऊन देणार नाही. त्याला किंमत नसेल वेळेची, पण मला किंमत आहे वेळेची माझी. असं आहे. आता त्याने मला नागडं व्हायच लावलंय ना, मी पूर्ण होणार आता. वाईट केलं त्याने, फार वाईट केलं त्याने, फार. तर विनंतीच आहे तुमची, तो कुठे राहतोय ते आम्हाला सांगा. हेडक्वार्टरचा ॲड्रेस दिला असेल ना काहीतरी, तो चेक करणार आम्ही. तुझा रेंट ॲग्रीमेंट असेल काय असेल ते चेक करणार आहोत.
त्यापूर्वी काही आहे बाकीचं तर
तेच घेतो ना मी, पण त्याचं आजचं वर्तणूक काय, गाव पेटून गेलाय तो आमचं.
त्याच्या त्या त्या संदर्भात आम्ही पत्र देतोय त्यांना.
पत्र नाही साहेब, नोटीस जर काढले, शोकॉज काढली पाहिजे.
नोटीस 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 काढतो त्यांना त्या संदर्भात.
काढा ना साहेब, मग काय अडचण आहे? गुड गव्हर्नन्स दाखवून द्या तुम्ही आम्हाला, एक आदर्श आदर्श नमुना दाखवून द्या. रात्रीचे आठ वाजले, शोकॉज काढली, ग्रामसेवकाने एक कृत्य केलं, का होऊ शकत नाही या महाराष्ट्रात? झालं पाहिजे. सुरुवात तुम्ही करा, आम्ही तुमचा सत्कार करू, पाठ थोपटू तुमची, पण आम्ही हे सहन करणार नाही साहेब, बिलकुल नाही. सॉरी. तुम्ही आत्ता नोटीस काढा, मी लगेच निघून जातो. ही शोकॉज त्याला निघालीच पाहिजे आणि तुम्ही काढू शकता साहेब. फार वाईट आहे साहेब, सॉरी साहेब.
देतो म्हणलं की त्यांना.
द्या ना साहेब, मी वाट बघतो, मी लगेच निघून जातो साहेब.
उद्या देतो ना त्यांना.
आत्ता द्या साहेब, द्या तुम्ही आता.
होय.
दोन दिवस आम्ही सहन करतो साहेब, तीन दिवस झाले आज
हां.
काढून द्यायचं किंवा ऑफिस दिले.
नाही
रस्त्यावरती बसलो आम्ही.
ही डॉक्युमेंट तरी घ्या तुमची.
हे घेतो ना मी, पण मी ते घेतो, पण तुम्ही ते जे आहे त्याला तुम्ही नोटीस कसल्या परिस्थितीत काढा, त्याचा शोध घ्या.
ठीक आहे.
नाही वकील साहेब,
करतो.
नाही नाही नाही, मला मला काय ऐकायचं नाही.
आता ऐका ना, ऐका ना, त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत, अं, देतो म्हणतायत, देतीलच ना.
प्रशासकीय प्रशासकीय
अहो असू दे ना वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ अधिकारी मी बोल म्हणून त्याच्याशी बोलतोय, मी संवाद साधतो त्यांच्याशी.
हां, ते आता समजा, हा बरोबर आहे की, पण समजा
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोललो म्हणजे वरिष्ठ अधिकारी गॉड नसतो.
नाही, ते ते त्याचा काय विषय नाही.
We the people of India.
हां, बरोबर आहे.
कोण आहे आम्ही? मालक आम्ही आहे.
हा, बरोबर आहे.
मी त्यांना विनंती करतोय अजूनही.
ते कसं कुणाचाच फोन उचलणार त्या तिथं प्रचंड टेन्शन टेन्शनमध्ये प्रचंड आहे असं म्हणतो.
मग अहो किती चुकीचं आहे. नाही असू दे ना, पण चुकीचं आहे ना. एका तरी माझा फोन तरी उचलला पाहिजे.
किमान सुरक्षित आहेत एवढं तर आम्हाला कळावं पदाधिकाऱ्यांना की बाबा टेन्शनला कारण तिथं.
त्याला साहेब नोटीस काढा आता. आता त्याचं घर कुठे आहे, मला हेडक्वार्टरचं घर मला बघायचं आहे आज.
दहा मिनिटात बाबा यायला लागले.
येत आहेत ना बाबा?
हो, बाबा सांगितलं.
तिकडं.
हो.
नाही, मी मीच बोलवलं त्यांना.
तिथंच बाबा बाबा इथं बसणार आहे.
काय करेक्ट व्यवस्थित असते त्यांना काय
गोरे साहेब पुढे गेले, त्यांचा कार्यक्रम होता ना काहीतरी तिथे.
सांगलीला
तुम्हाला
मला तुम्ही तिकडेच होता,
काय काम
इथल्या पेपरवर काढता येत असलं
मला गोरे साहेब बोलले ना,
सांगलीला कार्यक्रम
काढा.
गोरे साहेब बोलले, गोरे साहेब मला बोलले, अहो सांगलं होतं आम्ही, हरकत नाही, मी पाहतो म्हणले.
कार्यक्रमात जातात.
मग बाबा परत बोलले ठीक आहे मी बोलतो. गोरे साहेबांनी बाबांचं बोलणं आलं, बाबा बोलले तुम्ही जावा पुढे. साहेब
एकोणीसला कुठे गेले होते ना?
चला उठतो.
सरकार बदललंय, मानसिकता बदलायला लागेल,
मग एका अधिकारी नाही तर मग कुठे साहेब
चोवीस तास ऑन ड्युटी राहावं लागेल. नागरिक आहे साहेब, कुठं देश चाललाय साहेब? आमची इकॉनॉमी पाक फाय ट्रिलियनच्या पुढे जायला लागले, तीन नंबरला आलोय, देश आर्थिक महासत्ता होतोय आणि ही अवस्था, पंचायत राज हे चाललंय, काय अवस्था साहेब?
हॅलो.
तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना ठोके मारून सुधारायला पाहिजे,
हां.
ही त्यांची लायकी आहे.
बरं बरं.
हा, वर
हा?
आलेत बाबा, तिथं बोलवतात आतमध्ये, जाऊया.
येऊ दे ना, बाबा येऊ दे. नाही ना, बाबा इथे येणार आहेत, झालं माझं बोलणं,
हॅलो
झालं बोलणं.
हॅलो.
साहेब करा ना साहेबांच्या कारवाई, ते विषय सोडून द्या, ती बदली पण करून टाका तिकडे.
यांचीच मागण्या आहेत.
आमचीच मागणी नाही, माझी तर वैयक्तिक मी धारणा सांगितली त्याची.
सदस्य.
जे रितसर असेल तुम्ही जे मागताय, जे अधिकाऱ्यांना मागते ती त्यांना करेक्ट द्या, पण त्यांचा हलगर्जीपणा आहे कामात, माझं सगळं म्हणणं द्यायचं स्पष्ट झालं. ती कायद्याने मागितली कायदा व्यवस्था त्यांना गेलंच पाहिजे, आपल्याला सगळ्यांना सुव्यवस्था आहे, कायदा आहे. हॅलो चला इथं आता किती दिवस रातभर बसू काय
बाबा यायला लागले,
आश्वासन द्यायला आपण जाऊया की.
येतो येतो म्हणले बाबा येणार.
सगळीच जाऊया.
हो
तुम्ही कसं काय व्हिडिओग्राफर
इथे या की, इथं बसलो आम्ही, सीओ साहेब आहे तिथे. हो हो, तिकडून इकडे घेऊन या त्यांना. हा बाबा बोला, विशाल बोलतोय, इथं बसलो आम्ही, सीओ साहेब इथं समोरच आहे.
बाबा खाली.
हा हो बर, शिवना घेऊन येऊ का? बरं ठीक आहे, येतो येतो, चल चल
तिकडे ए विक्रांत, ते पत्र ते पत्र ते आहे सगळे घे.
ओरिजिनल ओरिजिनल.
कागद. चल.
चल.